नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आलाय. त्यामध्ये पाहायला मिळते की प्रियाने स्वतः उपास मोडलेला असतो, पण मात्र सायलीला फसवण्यासाठी ती मुद्दाम सायलीचं नाव जे आहे ते घेऊ लागते. स्वतःचे खाण्याचे पॅकेट डस्टबिनमध्ये टाकून म्हणते की हे सगळं काही सायलीनेच खाल्लेलं आहे, तिचा उपवास मोडलेला आहे, सायलीनेच हे सगळं केलं आहे. सायलीने उपवास असताना बाहेरून खायला मागवलं आणि हा कचरा इथे डस्टबिनमध्ये टाकला. त्यावेळी जे आहे ते आता सायलीवर सगळे संशय घेऊ लागतात. पण मात्र सायली म्हणते की पूर्णा आजी, माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं कधीच काही करणार नाहीये. त्यानंतर सायली ठरवते की आता प्रियाचा खोटारडेपणा सगळ्यांसमोर आणायचा आणि प्रियाच्या रूममध्ये आता केर काढत असताना तिला तिचे खाण्याचे तुकडे भेटतात. त्यानंतर पूर्णा आजी आणि सगळ्या कुटुंबासमोर सायली आता ते पुरावे दाखवत म्हणते की प्रियाने स्वतःचा उपवास मोडला आहे. तर मात्र सगळेजण पुरावे आता समोर असल्यामुळे कल्पना ही प्रियावर चांगलीच भडकलेली असते आणि म्हणते की तुला हे करायची काय गरज होती, तुझं काय अश्विनवर जराही प्रेम नाही का? तेच आता पूर्णाजींना खूप राग येतो आणि तेच रागातच प्रियाच्या थोबाडीत देखील मारतात. तर पूर्णाजी म्हणते की तू इथे सायलीवर खोटे आरोप करत होती, पण तू सायलीसारखी कधीच होऊ शकत नाही. सायली जशी आहे ना तसं कुणीच होऊ शकत नाही. आता प्रियाला चांगलाच राग येतो, कारण पूर्णाजीने जे आहे तिचं कंपॅरिझन जे आहे ते सायलीसोबत आता केलेलं आहे.